नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी मंजुरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दहशतवाद या जागतिक आव्हानाचा सामना करण्यासाठी संयुक्तपणे प्रयत्न करण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा निर्धार. हिजबूल मुजाहिदीनचा म्होरक्या सय्यद सलाउद्दीन आंतरराष्ट्रीय दहशतवादी घोषित. जम्मू काश्मीरमध्येही वस्तू आणि सेवा कर लागू करण्याबाबत जेटली आग्रही. राजर्षी शाहू पुरस्कार ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉ रघुनाथ माशेलकर यांना प्रदान. आणि मुंबईत काल रात्रीपासून मुसळधार पाऊस, कोकणातही संततधार, मुंबईतली उपनगरी रेल्वे सेवा विलंबानं. आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची व्हाईट हाऊसमध्ये भेट घेतली. ट्रम्प राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर उभय नेत्यांची ही पहिलीच भेट असल्यामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवर या भेटीबाबत उत्सुकता होती. या भेटीत दहशतवादाचं आव्हान, अफगाणिस्तानमध्ये शांतता तसंच संरक्षण, सागरी व्यापार, अणुपुरवठादार देशांच्या गटातलं सदस्यत्व तसंच संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद सदस्यत्व आदी मुद्द्यांवर चर्चा झाल्याचं परराष्ट्र सचिव एस जयशंकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. जगभरात अनेक ठिकाणी पाकिस्तानच्या भूमीवरून होत असलेल्या दहशतवादी कारवायांना पाकिस्तान सरकारनं प्रतिबंध करावा तसंच मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यातल्या आरोपींवरचा खटला लवकरात लवकर निकाली काढून दोषींना कडक शिक्षा करावी अशा सूचना पाकिस्तानला देण्याचा निर्णय उभय नेत्यांनी यावेळी घेतला. दहशतवाद हे आता जागतिक आव्हान असून त्यावर मात करण्यासाठी दोन्ही देश संयुक्तपणे प्रयत्न करतील. अफगाणिस्तानमध्ये शांतता नांदावी यासाठी दोन्ही देशांनी एकत्रितपणे प्रयत्न करण्याचं निश्चित केलं आहे असं जयशंकर यांनी सांगितलं. भारत आणि अमेरिका दरम्यान संरक्षण तसंच सागरी व्यापार आणि सहकार्य वाढवण्याबाबतही उभय नेत्यांमध्ये चर्चा झाल्याचं जयशंकर यावेळी म्हणाले. भारत ही जगातली सर्वात वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था असून मोदी यांनी राबवलेली आर्थिक धोरणं प्रशंसनीय आहेत असे उद्गार डोनाल्ड ट्रम्प यांनी काढले. भारत हाच अमेरिकेचा खरा मित्र असून मोदी हे महान पंतप्रधान असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. येत्या एक जुलैपासून होणाऱ्या वस्तू आणि सेवा कर प्रणाली भारतासाठी ऐतिहासिक ठरेल असंही त्यांनी म्हटले आहे. राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्या भेटीमुळे भारत आणि अमेरिका यांच्यातल्या संबंधांचा नवा अध्याय सुरू झाला आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बैठकीनंतर दिलेल्या संयुक्त निवेदनात नमूद केलं आहे.
भारत आणि अमेरिका हे जागतिक विकासाचं इंजिन असल्याचं मोदी यावेळी म्हणाले. तत्पूर्वी पंतप्रधान मोदी यांनी व्हाईट हाऊसमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेतली. यावेळी ट्रम्प दाम्पत्यानं मोदी यांचं अगत्यपूर्वक स्वागत केलं. या स्वागताबद्दल मोदी यांनी ट्रम्प दाम्पत्याचे आभार मानले. त्यानंतर उभय नेत्यांमध्ये सुमारे पाऊण तास चर्चा झाली. चर्चेच्या अखेरीस मोदी यांनी ट्रम्प यांना भारत भेटीचं निमंत्रण दिलं असून त्यांनी ते स्वीकारलं आहे. व्हाईट हाऊस भेटीपूर्वी पंतप्रधान मोदी यांनी उभय देशांच्या मंत्री आणि सचिव पातळीवर झालेल्या चर्चेत भाग घेतला. या बैठकीत संरक्षण, व्यापारवृद्धी, नागरी अणुसहकार्य यासारख्या अनेक मुद्द्यांवर महत्त्वपूर्ण चर्चा झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमेरिका दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर दहशतवादी कारवायांना खतपाणी घालणाऱ्या पाकिस्तानला मोठा दणका बसला आहे. अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्रालयानं हिजबूल मुजाहिदीन या दहशतवादी संघटनेचा म्होरक्या सय्यद सलाउद्दीन याला आंतरराष्ट्रीय दहशतवादी घोषित केलं आहे. या घोषणेमुळे सलाउद्दीन याची अमेरिकेतली सर्व मालमत्ता जप्त करण्यात येईल. तसंच त्याच्याशी कोणत्याही अमेरिकी नागरिकाला किंवा संस्थेला कोणत्याही प्रकारचे व्यवहार करता येणार नाहीत. सलाउद्दीन आंतरराष्ट्रीय दहशतवादी जाहीर करण्याच्या अमेरिकेच्या निर्णयाचं भारतानं स्वागत केलं आहे. येत्या एक जुलैपासून जम्मू काश्मीरमध्येही वस्तू आणि सेवा कर लागू करण्याचा केंद्र सरकारचा मानस असून यासंदर्भात केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांना पत्र लिहिलं आहे. काश्मीर विधानसभेनं अद्याप वस्तू आणि सेवा कर विधेयक संमत केलं नसलं तरी यासंदर्भात अध्यादेश जारी करण्याची सूचना जेटली यांनी मुफ्ती यांना केली आहे. मुख्यमंत्री मुफ्ती यांनीही या सूचनेला अनुकूलता दर्शवली आहे. त्यामुळे एक जुलैपासून काश्मीरमध्येही वस्तू आणि सेवा कर लागू होण्याची शक्यता आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या जीवनात सामान्य माणसासाठी अभूतपूर्व काम केलं. त्यांचं हे कार्य आणि विकासविषयक विचार नव्या पिढीला अनुकरणीय आहे, असं प्रतिपादन ज्येष्ठ शास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉ रघुनाथ माशेलकर यांनी केलं. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून कोल्हापूरच्या राजर्षी शाहू छत्रपती मेमोरियल ट्रस्टच्या वतीनं दिला जाणारा राजर्षी शाहू पुरस्कार यंदा रघुनाथ माशेलकर यांना देण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांच्या हस्ते काल हा पुरस्कार देण्यात आला. पालकमंत्री चंद्रकांत पाटील या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी होते. शिक्षणाबरोबरच शाहू महाराजांनी समता, न्याय, कला, क्रीडा, आरक्षण, शेती, सहकार, जलसिंचन अशा विविध क्षेत्रात राबवलेली धोरणं आजही उपयुक्त आणि मार्गदर्शक असल्याचंही माशेलकर म्हणाले. शिक्षणानं माणूस घडतो याची प्रचिती डॉ रघुनाथ माशेलकर यांच्या रूपानं जगासमोर आली आहे. कष्ट आणि जिद्दीनं शिक्षण घेऊन माशेलकर यांनी देशातच नव्हे तर जगभरात लौकिक प्राप्त केला आहे, असं श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांनी सांगितलं. शेतकऱ्याला स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम राजर्षी शाहू महाराजांनी त्या काळी केलं. शेतकऱ्यांचा हाच विचार डोळ्यासमोर ठेवून राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी चौतीस हजार कोटींची कर्जमाफी केली असल्याचं जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं.
सांगली, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यांमधल्या दुष्काळी तालुक्यांना वरदान ठरलेल्या पाणी योजना प्राधान्यानं पूर्ण व्हाव्यात यासाठी सुरू असलेला लढा अधिक तीव्र करण्याचा निर्णय काल आटपाडी इथं घेण्यात आला. ज्येष्ठ नेते आमदार गणपतराव देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली चोवीसावी पाणी परिषद आयोजित करण्यात आली होती. क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यांच्या पाणी परिषदेची स्थापना चोवीस वर्षांपूर्वी करण्यात आली. या परिषदेच्या दबावामुळे तीन जिल्ह्यांमधल्या तेरा दुष्काळी तालुक्यांपैकी बारा तालुक्यांना टेंभू, आरफळ तसंच म्हैसाळ सिंचन योजनांच्या माध्यमातून काही प्रमाणात पाणी उपलब्ध झालं आहे. मात्र या योजना पूर्णत्वाला नेण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून निधी योजना यासाठी दबाव वाढवण्याचा निर्णय या परिषदेत घेण्यात आला. या तालुक्यांमध्ये ठिबक सिंचन योजना राबवण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. मात्र त्याआधी प्रायोगिक तत्वावर सरकारनं ही योजना राबवावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली. केंद्र सरकार विविध लोकोपयोगी योजना राबवत असताना इंटरनेटच्या माध्यमातून ग्रामपंचायत पातळीवर सुरू असलेली टेलिमेडिसिन सुविधा सध्या ग्रामीण भागातील पशुप्राण्यांना वरदान ठरत आहे. धुळे जिल्ह्यातल्या साक्री तालुक्यातल्या ढोलीपाडा इथल्या ग्रामपंचायतीनं एक पाऊल पुढे टाकत टेलिमेडिसिन सेवा उपलब्ध करून दिली आहे. सुमारे तीन हजार लोकसंख्या असलेल्या ढोलीपाडा या गावात आजपर्यंत एकशे छप्पन्न रुग्णांनी इंटरनेटच्या माध्यमातून वैद्यकीय सल्ले घेतले आहेत, तर पस्तीस पशुप्राण्यांना देखील या माध्यमातून उपचार मिळाले आहेत. या कामाची दखल घेऊन ढोलीपाडा ग्रामपंचायतीमधले ऑपरेटर विनोद राठोड यांना राज्यातून प्रथम क्रमांकाचा तर देशातून आठव्या क्रमांकाचा पुरस्कार जाहीर झाला आहे. वैद्यकीय सल्ल्यासह आवश्यक औषधांची पूर्तताही टेलिमेडिसिनच्या माध्यमातून ऑनलाईन करता येते. वैद्यकीय सल्ल्यासाठी केवळ सत्तावन्न रुपये नियमाप्रमाणे आकारण्यात येतात. तालुक्याच्या ठिकाणी जाऊन उपचार घेणं आर्थिकदृष्ट्या अडचणीचं असल्यानं टेलिमेडिसिन ही सुविधा अतिशय उपयुक्त ठरत आहे.
केंद्र शासनाने जी टेलिमेडिसिन ही सुविधा चालू केलेली आहे, त्यात मी ग्रामस्थांना सुविधा देतो. तसेच ई पशु चिकित्साही देतो. होमिओपॅथी म्हणा, ॲलोपॅथी म्हणा किंवा ई पशु चिकित्सा म्हणा, विविध प्रकारचे लाभार्थी इकडे येतात. त्यांचं रजिस्टर करावं लागतं. रजिस्टर केल्यावर त्यांना ऑनलाईन व्हिडिओ कॉन्फरन्सने डॉक्टरांशी कनेक्ट करून द्यावं लागतं. डॉक्टरला जे पाहिजे त्या पद्धतीने तो डॉक्टर विचारतो. परंतु विविध प्रकारचे औषधही ऑनलाईन मागवता येतात.
आज ते आज जिल्ह्यात न जाता, तालुक्यात न जाता, आज मी आपला खुद ढोलीपाडा गावातच सरकारने ऑनलाईन दिल्यामुळे तर आम्हाला इथंच सुविधा मिळाली. त्याच्यामुळे आमचं सगळं डॉक्टर उपयोग इथंच होतो उपचार आमचं. त्याच्यामुळे आमचे जे डॉक्टर जे ऑनलाईनमध्ये देतात औषध गोळ्या सगळे अल्पदरात देतात, ते पण आम्हाला मिळतं बरोबर.
नाशिक इथल्या ब्लाइंड वेलफेअर ऑर्गनायझेशन आणि Rotary Club of Bombay Queen City यांच्या वतीनं काल मुंबईत अंध तरुण तरुणींचा विवाह सोहळा आयोजित करण्यात आला होता.
यावेळी बुलडाणा जिल्ह्यातल्या संदीप ढगे आणि बीड जिल्ह्यातली केशर चौरे या अंध तरुण तरुणी विधीपूर्वक विवाहबद्ध झाले. राज्यातल्या दोन वेगवेगळ्या जिल्ह्यांमधल्या ग्रामीण भागातल्या अंध तरुण तरुणींचा विवाह मुंबईतल्या हिंदुजा जिमखान्यात करण्यात आला. हे या सोहळ्याचं वैशिष्ट्य. वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी ब्लाइंड वेलफेअरचे अध्यक्ष अरुण बारसकर, रोटरी क्लबचे अर्जुन मुद्दा यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. याच कार्यक्रमात राज्यातल्या एकशे बारा अंध विद्यार्थ्यांना प्रत्येकी दीड हजार रुपयांची शिष्यवृत्ती वितरित करण्यात आली. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या गुजरातमधल्या नियोजित भव्य स्मारकाला पटेल कृषक समाजानं तीव्र विरोध केला असून हा समाज आता तीव्र आंदोलनाच्या पवित्र्यात आहे. या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा देण्याची घोषणा संभाजी ब्रिगेडनं केली आहे. ज्या राजधानीतून पटेल यांनी देशाचा कारभार केला त्यांचं राजघाटावर तसंच मुंबईतल्या चौपाटीवर जिथं त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले तिथे स्मारक न करता मोदी सरकारनं त्यांचं भव्य स्मारक गुजरातमध्ये उभारण्याचा घाट घातला आहे. यात मोदी सरकारचा राजकीय हेतू असून तो हाणून पाडण्याचा निर्धार पटेल कृषक समाजानं केला आहे, असं मिशन सरदार पटेल संघटनेचे अध्यक्ष जंगबहादूर पटेल यांनी काल मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत केलं. सरदार पटेल यांचं दिल्लीत समाधीस्थळ उभारावं, त्यांचं मुंबई आणि दिल्लीतलं निवासस्थान राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित करावं, शेतकऱ्यांच्या समस्यांसाठी राष्ट्रीय आयोग स्थापन करावा, त्यांच्यासाठी स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू कराव्यात आदी मागण्या या पत्रकार परिषदेत करण्यात आल्या. सांगली जिल्ह्यातल्या मिरज इथल्या वानलेस रुग्णालयात एका रुग्णावर किडनीची शस्त्रक्रिया करून तब्बल सहा किलो वजनाची किडनी काढण्यात आली. ही किडनी जगातली सर्वात मोठी असण्याची शक्यता असून याची नोंद गिनीज बुकमध्ये करण्यासाठी पाठपुरावा करण्यात येत आहे. बापूसाहेब बंडगिरी या पन्नास वर्षीय रुग्णाला ॲडल्ट पॉलिसिस्टिक हा विकार झाला होता. सर्वसामान्यपणे किडनीचं वजन दीडशे ग्रॅम इतकं असतं, मात्र या आजारात किडनीची अनिर्बंध वाढ होऊन ती निकामी होते. यापूर्वीच्या विक्रमात किडनीचं वजन पाच किलो एकशे ऐंशी ग्रॅम इतकं नोंदवण्यात आलं होतं. यावेळच्या शस्त्रक्रियेत काढण्यात आलेल्या किडनीची लांबीसुद्धा जवळपास एक्केचाळीस सेंटीमीटर इतकी विक्रमी आहे. किडनीची गुंतागुंतीची ही शस्त्रक्रिया सुमारे चार तास चालली होती. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या पनवेल शाखेतर्फे महाकवी कालिदास दिनाचं औचित्य साधून स्वरचित काव्यस्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. पनवेल, उरण, रसायनी परिसरातल्या नवकवी, महिला आणि बुजुर्ग कवींनी या स्पर्धेत मोठ्या संख्येनं भाग घेतला. स्पर्धेचं उद्घाटन ज्येष्ठ गझलकार ए के शेख यांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमाला ज्येष्ठ कवी आणि आकाशवाणीच्या मुंबई केंद्राचे उपसंचालक डॉ महेश केळुसकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रतिभावान नवकवींना अशा स्पर्धेमुळे बळ आणि प्रोत्साहन मिळेल आणि यातूनच ते भविष्यात जिल्हा, राज्य तसंच राष्ट्रीय पातळीवर विविध सन्मान प्राप्त करतील असा विश्वास केळुसकर यांनी यावेळी व्यक्त केला. या स्पर्धेतल्या विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते रोख बक्षिसं, प्रशस्तीपत्रक आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं.
स्पर्धेचं आयोजन पनवेलचे आमदार आणि परिषदेच्या पनवेल शाखेचे अध्यक्ष प्रशांत ठाकूर यांनी केलं, तर डॉक्टर रघुनाथ पवार आणि दुर्गेश सोनार यांनी परीक्षक म्हणून काम पाहिलं. हवामान. मुंबईसह राज्यातल्या काही भागात पावसानं पुन्हा दमदार हजेरी लावली आहे. ठाणे जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पाऊस तर काही ठिकाणी अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत आहेत. पालघर जिल्ह्यातही पावसाची रिपरिप सुरू आहे. नाशिक जिल्ह्यात इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, पेठ, सुरगाणा या भागात रात्री हलका पाऊस झाला. सकाळपासून ढगाळ वातावरण आहे. नांदेडमध्ये काही भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला तर काही भागात पावसाची रिमझिम सुरू आहे. गडचिरोलीत रात्री जोरदार पाऊस झाला. परभणीतही रात्री पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या. रायगड तसंच रत्नागिरी जिल्ह्यात चिपळूण आणि खेडमध्ये काल रात्री मुसळधार पाऊस झाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाची रिमझिम सुरू आहे. नागपूर, बीडसह राज्यात बहुतांश भागात सध्या ढगाळ वातावरण आहे. पावसाचा परिणाम रेल्वे वाहतुकीवर झाला असून उपनगरीय रेल्वे गाड्या उशिरानं धावत आहेत. येत्या दोन दिवसात कोकणात काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार, उत्तर मध्य महाराष्ट्रात मुसळधार, मराठवाडा आणि विदर्भात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. दहशतवाद या जागतिक आव्हानाचा सामना करण्यासाठी संयुक्तपणे प्रयत्न करण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा निर्धार. हिजबूल मुजाहिदीनचा म्होरक्या सय्यद सलाउद्दीन आंतरराष्ट्रीय दहशतवादी घोषित. जम्मू काश्मीरमध्येही वस्तू आणि सेवा कर लागू करण्याबाबत जेटली आग्रही. राजर्षी शाहू पुरस्कार ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांना प्रदान. आणि मुंबईत काल रात्रीपासून मुसळधार पाऊस, कोकणातही संततधार, मुंबईतील उपनगरी रेल्वे सेवा विलंबानं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया साडे अकरा वाजता आपल्या पुढील बातमीपत्रात. नमस्कार.